तर आता तो क्षण आलाय ज्या क्षणाला आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो.
हा,
थोडंसं पेशन्स ठेवा, 2 मिनिटं. 1 2 3 स्टार्ट.
3 स्टार. आणि आपल्या दोन गाड्या आहेत आणि आम्ही दोघांनी सेम टू सेम गाड्या घेतल्या, दोघांनी पण सेम मॉडेल, सेम दिवशी आणि ते पण.
गाड्या पण सेम, आउटफिट पण सेम आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि माझ्यासोबत आहे ते बघा ओंकार, निशांत आणि ही.
कोलॅब कर मला. आज एक स्पेशल डे आहे, आज स्पेशल डे आहे आमचा दोघांचा पण, म्हणून आम्ही जरा नटलो भेटलोय.
ओके, आज आम्ही दोघांनी थोडं ड्रेसिंग आमची बघू शकताय बघा,
आणि आपल्यासोबत आहे आता सिद्धी, बघा ही माझी बहीण आहे. हा आहे साताऱ्यावरून स्पेशल आलेला माणूस आहे आमच्या.
निशांत आणि यो वाशीवरून.
अरे हा वाशीवरून आलेला आहे. सगळेजण आहेत आम्ही, हे बघा. आणि आम्ही चाललोय आता स्पेशल कामासाठी.
आम्ही आता चाललोय एका ठिकाणी.
ते तुम्ही व्हिडिओच्या पुढे बघा, व्हिडिओ चालू ठेवा, काय करणार काय होणार आहे ते बघा तुम्ही.
<laughs> चला तर मित्रांनो, आता आम्ही दोघं बाईकवरती आहोत. ओंकार माझ्यासोबत आहे आणि माझ्यासोबत हे बघा स्पेशल होणार आहे.
हे काहीतरी स्पेशल होणार आहे.
तुम्ही इंट्रो मध्ये बघितलं जात तरी पण तुम्हाला मी दाखवतोय की काय आहे काय नाही होणार आहे ते. आम्ही चाललोय आता आणि या गाडीचा शेवटचा अखेर प्रवास आहे हा.
हा ही गाडी बघा, ही माझी.
<laughs> आरसा नाही बिचारीला. तर
ठीक आहे, पण ही शेवटी म्हणजे इमोशन काय, कुठली गाडी असू दे, जुनी असू दे किंवा नाही, आता काय बोलू मी, ती गाडी रिव्हील होईल आता.
खूप इमोशन्स आहेत. आम्ही अजून लक्ष्मी ते लक्ष्मी.
तर आता तो क्षण आलाय ज्या क्षणाला आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो.
हा,
थोडंसं पेशन्स ठेवा, 2 मिनिटं. 1 2 3 स्टार्ट.
3 स्टार. हे बघा, इकडे बघा, पूर्ण आपली फॅमिली आले आणि एक सरप्राईज आहे आपल्याकडे मस्त ओंकार. आणि इकडे पप्पा आहेत माझे, जयेश आहे आणि मिंटी आले खास करून आणि आपला शार्या.
खास करून मिंटी आले. हे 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 पंकजचे वडील आहेत, हे पंकजचे वडील आहेत. आणि हा आहे जयेश आणि हा आहे
चला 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 चला, गाडी चालू करा. साईडला मागं.
बघा.
मिशन
कशा आहेत गाड्या तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. की हे बघा, काय बोलतोस, असा अँगल ठेव रे वरचा.
काय आता बोलू सांग, पुढे व्हिडिओ स्किप नाही करायचा.
तर ठीक नाही, आता आम्ही आलोय फायनली डिलिव्हरी आमची. आणि काय बोलतो,
आता निघायचं, आता जायचं.
आता निघूया, शॉर्ट बीट घेऊया सिनेमॅटिक आणि नंतर मग
आणि खास करून तुम्ही आता काय सांगतो, कॅमेरा पकडतो. खास साताऱ्यावरून आला व्हिडिओ शूट करायला स्पेशल.
स्पेशल स्पेशल साताऱ्यावरून आलाय.
हा
ही मोठी गोष्ट आहे की स्पेशल साताऱ्यावरून
भेटेल. आणि आपल्या दोन गाड्या आहेत आणि आम्ही दोघांनी सेम टू सेम गाड्या घेतल्या, दोघांनी पण सेम मॉडेल, सेम दिवशी आणि ते पण
आहे. गाड्या पण सेम, आउटफिट पण सेम
ऑटो सेमच आहे आणि सेम किती रुपये गाडी,
आहे. रुपये नाही सांगू शकत जरा, हार्ड प्राइस.
पण हार्ड कॅश. चला तर पप्पा, तुम्हाला कसं वाटलं सरप्राईज?
यांना विचार.
पप्पा आणि हे बघा, हे आमचे ओंकारचे पप्पा. तुम्हाला कसं वाटलं? बेस्ट.
बेस्ट.
<laughs> मिंटी, तुझं काय म्हणणं आहे?
आणि निशांत
मस्त वाटलं एकदम.
चला तर चला आता भेटू पुढच्या याच्यामध्ये. चालू ठेवतो ब्लॉग. तर अशा तऱ्हेने आता 3 वाजले आणि मी आता घरी आलोय. आणि हे बघा जेवण बसते दोघं जण इकडे. इकडे ओंकार पण कंटाळलाय. ओंकार आणि ही निघाले गावाला.
आता झाले डिलिव्हरी म्हणजे.
आणि आमचे घरचे मेन माणसं. आणि इकडे ओंकारचे पप्पा. चला तर आम्ही निघतो आता. हां, आणि पप्पा तयार होत आहेत माझे.
ओके, छान वाटलं.
साखर आता काय सेकंड खाल्लं. चला मग सगळ्यांनी बाय बाय तरी करा. सगळ्यांनी बाय बाय करा. Bye bye bye.